नमस्कार मित्रांनो, एन जी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नागनाथ गर्जे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण I C D S त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय I am P, अतिशय इम्पॉर्टंट असं जी के या ठिकाणी पाहत आहोत. ठीक आहे, आणि या ठिकाणी आपण काय करत आहोत, जी केमध्ये टी सी एसने जे परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत, म्हणजे टी सी एसचे जे पी वाय क्यू आहेत ते आपण या ठिकाणी काय करत आहोत, पाहत आहोत. ओके, मग आजचा आपला व्हिडिओ क्रमांक किती आहे तर नववा आहे. जर याच्या अगोदर तुम्ही पाहिले नसतील तर तुम्हाला ते काय करायचे, बघून घ्यायचे. त्याचबरोबर आपला एक दुसरा यूट्यूब चॅनल आहे, त्याचं नाव आहे एन जी मॅथ क्लास. यूट्यूबला तुम्ही फक्त एवढं जरी सर्च केलं एन जी मॅथ क्लास तरी तुम्हाला काय होईल, बाकीचे व्हिडिओ त्या ठिकाणी भेटून जातील. त्या ठिकाणी आपण जवळपास I C D S व महिला व बालविकास विभाग करता एकोणीस लेक्चर घेतलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हे पण बघायचे आहेत आणि ते पण बघायचे. ठीक आहे, मग या ठिकाणी आपला पहिला प्रश्न काय पहा, ताग बद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही. काय विचारलं आपल्याला, तागापैकी म्हणजे तागाबद्दल खालीलपैकी कोणतं विधान योग्य नाही असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. म्हणजे इथं आपल्याला काय केलंय, एकूण चार विधानं दिलेत आणि त्याच्यापैकी कोणतं विधान योग्य नाही म्हणजे कोणतं विधान चुकीचं आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग पहिलं विधान काय बघूया, काळ्या मातीत याची चांगली वाढ होते. त्याच्यानंतर दुसरं काय, गोल्डन फायबर म्हणूनही याची ओळख होते. भारत आणि बांगलादेश हे ताग उत्पादनात अग्रेसर आहेत. आणि चौथं विधान आहे, यासाठी उच्च तापमानाची आवश्यकता आहे. आता या ठिकाणी आपलं चुकीचं विधान कोणतं आहे मित्रांनो, तर पहिलंच विधान या ठिकाणी आपलं चुकीचं आहे, ते म्हणजे काळ्या मातीत याची चांगली वाढ होते. हे विधान काय आहे, चुकीचं आहे. याच्यासाठी कोणती माती लागते, चिकन माती लागते. ठीक आहे, चिकन माती, चिकन मातीमध्ये काय होते, याची चांगली वाढ होते. चिकन माती म्हणा किंवा वाळूसर मृदा म्हणा, ठीक आहे, या मातीमध्ये काय होते, याची चांगली वाढ होते. त्याचबरोबर तागाला दुसरं नाव काय पहा, यालाच काय म्हणतात, गोल्डन फायबर म्हणतात. ठीक आहे, त्याच्यानंतर ताग उत्पादनामध्ये कोणता देश अग्रेसर आहे असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग याच्यामध्ये भारत आणि बांगलादेश हे दोन देश काय आहेत, अग्रेसर आहेत. मग तागाचं उत्पादन कुठं होतं, तर तुम्हाला माहिती आहे गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदीचा जो त्रिभुज प्रदेश आहे, ज्याला आपण काय म्हणतो, सुंदरबन म्हणतो, त्या ठिकाणचा जो प्रदेश आहे त्या ठिकाणी काय होतं, ताग मोठ्या प्रमाणात निर्माण केला जातो. मग प्रश्न जर विचारला की भारतातील खालीलपैकी कोणतं राज्य ताग उत्पादनामध्ये अग्रेसर आहे, तर त्याचं उत्तर काय येईल, पश्चिम बंगाल येईल. ठीक आहे, आणि जगामध्ये कोणते देश ताग उत्पादनामध्ये अग्रेसर आहेत असं जर विचारलं तर आपलं उत्तर काय येईल, भारत आणि बांगलादेश. ठीक आहे, त्याच्यानंतर तागासाठी कोणतं तापमान लागतं, तर या ठिकाणी उच्च तापमानाची असते आवश्यकता असते. ठीक आहे, लक्षातच ठेवायचं तुम्हाला, याच्यावरती फिरून प्रश्न पुन्हा विचारू शकतं टी सी एस. तुम्हाला एक टी सी एसची खासियत सांगतो. टी सी एस काय करतं मित्रांनो, तर तेच प्रश्न काय करते वारंवार पुन्हा पुन्हा विचारते. म्हणजे टी सी एसचं प्रश्न रिपीट होण्याचं किंवा तोच प्रश्न पुन्हा पडण्याचं प्रमाण काय जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के आहे. तुम्ही तलाठी भरतीला पाहिलं असेल, तलाठी भरतीला मला वाटतं आपण जवळपास शंभर व्हिडिओ घेतले होते आणि शंभर व्हिडिओ गणित बुद्धिमत्ताचे घेतले होते. तर त्या ठिकाणी जवळपास नव्वद टक्के प्रश्न काय होते आपल्या व्हिडिओमधले जशाच्या तसे आले होते. तुम्ही जर पाहिलं असेल तरी तुमच्या लक्षात आलं असेल. आणि आपल्या भरपूर विद्यार्थ्याचं काय झालं, आपल्या या ठिकाणी सिलेक्शन झालं का, तर आपले पी वाय क्यू एवढे आपण कव्हर करून घेतले होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन आहे, काय विचारलं बघा, कर वसूल करण्यासाठी शेतकऱ्यावर अत्याचार करून दहशतीचे राज्य निर्माण करणाऱ्या महसूल ठेकेदार देवी सिंह, महसूल ठेकेदार कोण, देवी सिंह खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कार्यरत होता असं विचारलंय. महसूल ठेकेदार देवी सिंह कोणत्या ठिकाणी कार्यरत होता असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. ऑप्शन काय आहेत पहा, बॉम्बे, बंगाल, गुजरात आणि दिल्ली. तर यापैकी योग्य उत्तर कोणतं आहे आपलं, तर तो बंगाल प्रांतामध्ये होता. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, तुम्ही ह्या देवी सिंगचं कधी पुस्तकामध्ये नाव सुद्धा वाचलं नसेल, मीच वाचलं नाही तर तुम्ही काय वाचणार. ठीक आहे, मग हे प्रश्न कुठून येतात, तर हे टी सी एस विचारते आणि हे प्रश्न काय होतात, टी सी एसचे पी वाय क्यू आहेत. म्हणजे हे प्रश्न तुमचे कुठं कव्हर होणार आहेत, फक्त पी वाय क्यू मध्येच कव्हर होणार आहेत. म्हणून तुम्हाला काय करायचंय, टी सी एसने घेतलेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत ना, मग ते कुठलाही पेपर असू, कोणत्याही पदासाठी असू, कोणत्याही डिपार्टमेंटने घेतलेला असू, तुम्हाला टी सी एसने पाठीमागं घेतलेले सगळे पेपर बघायचे. आता दोन हजार तुम्हाला माहिती आहे दोन हजार वीस पासून परीक्षा सगळे काय झाल्यात, ऑनलाईन झाल्या. मग दोन हजार वीस पासून टी सी एसने घेतलेले जेवढे पेपर आहेत ना, तुम्हाला तेवढे सगळे पेपर चाळायचे. तुम्ही जर तेवढा जर अभ्यास केला ना तर तुम्हाला जी के असेल, मराठी असेल, गणित बुद्धिमत्ता असेल किंवा इंग्लिश असेल, या चारही विषयासाठी तुम्हाला दुसरं कुठलंही पुस्तक वाचायची आवश्यकता नाही. ठीक आहे, फक्त काय करायचं, तुम्हाला टी सी एसचे पेपर घ्यायचे आणि ते पेपर काय करायचे, डीपली सोडवायचे आहेत. ठीक आहे, फक्त चालू घडामोडीवरचे तुम्हाला दोन तीन प्रश्न काय होतील, नवीन येतील, कारण चालू घडामोडी काय असतात या ठराविक दोन तीन महिन्यामधल्याच विचारले जातात. ठीक आहे, मग या ठिकाणी लक्षात ठेवायचं, देवी सिंह काय होता, महसूल ठेकेदार होता आणि तो काय करायचा बघा, कर वसूल करण्यासाठी काय करायचा, शेतकऱ्यावर अत्याचार करून त्यांनी काय केलं होतं, दहशतीचं राज्य निर्माण केलं होतं. ठीक आहे, मग हा जो देवी सिंग आहे हा कुठला होता पहा, तर हा कोणत्या घराण्यातील राजा होता हे पण विचारू शकता. तर हा काय होता, नशीपूर घराण्यातील राजा होता आणि हे संस्थान कुठं आहे, तर बंगालमध्ये आहे. ठीक आहे, त्याने काय केलं होतं पहा, जुलमी कर आकारणी वसुली केली होती. म्हणजे प्रश्न विचारू शकतात की खालीलपैकी कोणी जुलमी कर आकारणी किंवा वसुली केली होती, मग उत्तर काय येईल आपलं, देवी सिंह. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे पहा तीन नंबर, प्रधानमंत्री आवास योजना हाऊसिंग फॉर ऑल ही भारत सरकारची एक आघाडीची योजना असून तिच्या अंतर्गत शहरी भागातील सर्व आर्थिकदृष्ट्या मागास घटक, अल्प उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गटांना डॅश डॅश वर्षापर्यंत घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. प्रश्न वाचायला काय खूप मोठा आहे, पण सरळ काय विचारलं आपल्याला की जी प्रधानमंत्री आवास योजना आहे हिच्या अंतर्गत कधीपर्यंत शहरामधील आर्थिकदृष्ट्या मागास घटक असतील, अल्प उत्पन्न गट असतील आणि मध्यम उत्पन्न गट असतील यांना कधीपर्यंत घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत असं आपल्याला विचारलंय. मग कधीपर्यंत दिली जाणार होती तर ती दोन हजार बावीस पर्यंत दिली जाणार होती. म्हणजे दोन हजार बावीसचं काय होतं या ठिकाणी टार्गेट होतं. लक्षात ठेवा, सरकारच्या योजना आणि तिचं जे उद्दिष्ट आहे ना हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या योजनेबद्दल. पहिली गोष्ट, योजनेचं नाव काय आहे, योजनेचा उद्देश काय आहे, योजना कधी सुरू झाली आणि योजनेचं जे टार्गेट असेल किंवा जे लक्ष असेल हे कधीपर्यंत आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा प्रधानमंत्री आवास योजना कधी सुरू झाली पहा, दोन हजार पंधराला सुरुवात झाली. योजनेचे दोन भाग आहेत, एक म्हणजे ग्रामीण आणि दुसरी आहे शहरी. ठीक आहे, त्याच्यानंतर लाभार्थी कोण आहेत पहा या योजनेसाठी पहा, आर्थिकदृष्ट्या मागास, अल्प मध्यम उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गट. ठीक आहे, त्याच्यानंतर लक्ष काय होतं पहा, हे लक्ष खूप महत्वाचे काय, एकतीस मार्च दोन हजार बावीस पर्यंत सर्व शहरी गरिबांना दोन कोटी घरे उपलब्ध करून देणे. हा प्रश्न सुद्धा विचारलेला आहे की पीएम आवास योजनेअंतर्गत दोन हजार बावीस पर्यंत किती घरं बांधण्याचं लक्ष ठेवलं होतं, किती घरं बांधण्याचं लक्ष ठेवलं होतं, दोन कोटी. ठीक आहे, पाठच करून ठेवायचं, प्रश्न तुम्हाला पुन्हा विचारणारच. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे आपला चार नंबर. या ठिकाणी काय विचारलंय पहा आपल्याला, लिंगमळा धबधबा महाराष्ट्राच्या डॅश डॅश जिल्ह्यामध्ये येतो. आपल्याला विचारलंय की लिंगमळा धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. कॉमन प्रश्न आहे, तुम्हाला माहिती असेल कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हा, तर हा सातारा जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा महाराष्ट्रातले काही महत्त्वाचे धबधबे आहेत की जे तुम्हाला तोंडपाठ ठेवायचे आहेत. मग तुम्हाला प्रश्न विचारला जातो की कोणता धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. मग या ठिकाणी तुम्हाला साताऱ्यामधले लक्षात ठेवायचे आहेत, ज्याच्यावरती काय केले जातात वारंवार प्रश्न विचारले जातात. त्याच्यामध्ये पहा महाबळेश्वर, ठोसेघर धबधबा आणि लिंगमळा धबधबा. ठीक आहे, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये कोणता धबधबा आहे तर या ठिकाणी सौताडा धबधबा आहे. त्याच्यानंतर सिंधुदुर्गमध्ये आंबोली, अमरावतीमध्ये चिखलदरा, नांदेडमध्ये काय सहस्त्रकुंड, रत्नागिरीमध्ये मार्लेश्वर आणि अहमदनगरमध्ये कोणता आहे रंधा फॉल आहे. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला काय करायच्या तर लक्षातच ठेवायच्या आहेत. ठीक आहे, कारण याच्यावरती वारंवार परीक्षेत प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपण I C D S त्याचबरोबर महिला व बालविकास विभागासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. या आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य की या ठिकाणी तुम्हाला टी सी एस पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपली टेस्ट सिरीज या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे, मग या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय भेटेल पहा, तर या ठिकाणी एकूण दहा टेस्ट पेपर असतील. त्याचबरोबर तुम्हाला टी सी एसने घेतलेल्या शंभर प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुम्हाला उत्तरासहित भेटतील. आता या ठिकाणी शंभर प्रश्नपत्रिका म्हणजेच प्रश्न किती असतील, तर एका प्रश्नपत्रिकेत शंभर प्रश्न म्हणजे जवळपास दहा हजार प्रश्न जे की टी सी एसने घेतलेले असतील हे तुम्हाला या ठिकाणी उत्तरासहित भेटतील. मग या ठिकाणी तुम्हाला अजून एक गोष्ट फ्रीमध्ये दिली जाईल, ती म्हणजे अतिशय I am P अशा नोट्स या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. मग याच्यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असतील पहा, मराठीचे असतील, इंग्रजी असेल, गणित असेल, टी सी एस पॅटर्ननुसार बुद्धिमत्ता असेल, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि I C D एसच्या अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशा नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. मग एवढं सगळं मटेरियल जरी तुम्ही परीक्षेच्या अगोदर केलं तरी तुम्ही एकशे सत्तर प्लस मार्क या ठिकाणी काय करू शकता, सहज घेऊ शकता. आणि एकशे सत्तर प्लस मार्क घेतल्यावरती तुमचं जे सिलेक्शन आहे हे स्वतःच्या जिल्ह्यामध्येच नाही तर स्वतःच्या तालुक्यामध्ये सुद्धा तुम्हाला जॉब भेटू शकतो. ठीक आहे, एवढं महत्त्वाचं आहे हे मटेरियल. मग याची सगळ्यांची किंमत किती आहे पहा, तर फक्त दोनशे रुपये किंमत आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ना, ही आपली ऑफर आज सुद्धा चालू आहे मित्रांनो. मग जर तुम्ही ऑफरनुसार आज टेस्ट सिरीज घेतली तर ही तुम्हाला किती रुपयाला भेटणार आहे, फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज भेटणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, या ठिकाणी आपला नंबर आहे पहा शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. तुम्हाला याच्यावरती काय करायचंय, एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आहेत आणि तुम्ही जे एकशे एकोणपन्नास रुपये पे करता त्याचा एक काय करायचा आहे, मला एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट कुठं टाकायचा आहे, तर मला व्हॉट्सॲपला टाकायचा आहे. आता व्हॉट्सॲपला आपला कोणता नंबर आहे, तर हाच नंबर आपला व्हॉट्सॲप आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. ठीक आहे, तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर फक्त दोन मिनिटाच्या आतमध्ये काय केलं जाईल, तुम्हाला संपूर्ण मटेरियल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, बघूया आपला पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच आहे पहा, काय विचारलंय, महाराष्ट्रातील राष्ट्रकूट घराण्याच्या डॅश डॅश राजाच्या काळात राष्ट्रकूट सत्ता कनौज पासून रामेश्वर पर्यंत पसरली होती. काय विचारलं आपल्याला की कोणत्या राजाच्या काळामध्ये राष्ट्रकूट सत्ता ही कनौज पासून रामेश्वर पर्यंत पसरली होती. खूप महत्वाचा प्रश्न आहे. काय, कोणाच्या काळामध्ये राष्ट्रकूट सत्ता ही काय होती? कनौज पासून रामेश्वर पर्यंत पसरली होती. खूप महत्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, मग याचं उत्तर काय आपलं या ठिकाणी बघूया. खाली आपण जी माहिती आहे याच्यात घेतलेला आहे, तर जो गोविंद तिसरा होता पहा, गोविंद तिसरा कुठे ऑप्शन आपल्याला गोविंद तिसरा पहा, पर्याय क्रमांक चार नंबर आहे. ह्या गोविंद तिसऱ्याच्या काळामध्ये काय होती? राष्ट्रकूट सत्ता कनौज पासून कुठपर्यंत? रामेश्वर पर्यंत पसरली होती. ठीक आहे, खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. आता एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रामध्ये कोणत्या राजघराण्याच्या सत्तेच्या नंतर राष्ट्रकूट सत्ता आली होती? तर कोणाच्या नंतर पहा, चालुक्य घराण्याच्या नंतर, सॉरी चालुक्य घराण्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये काय झाली होती? राष्ट्रकूट सत्ता आली होती. कधी? इसवी सन सातशे त्रेपन्नच्या सुमारास. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की राष्ट्रकूट घराण्याचा संस्थापक राजा कोण होता? मग राष्ट्रकूट घराण्याचा संस्थापक राजा कोण होता? दंती दुर्ग होता. कमीत कमी पन्नास वेळेस हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलाय. ठीक आहे, त्याच्यानंतर हे आताच पाहिलं आपण, गोविंद तिसरा याच्या काळात काय झाली होती? राष्ट्रकूट सत्ता कनौज पासून रामेश्वर पर्यंत पसरली होती. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा सहा नंबर, धम्मपदा यामध्ये किती अध्याय आहेत असं विचारलंय. मग धम्मपदामध्ये किती अध्याय आहेत? तर एकूण सव्वीस अध्याय आहेत. मग आता प्रश्न विचारला जातो की धम्मपदा हे खालीलपैकी कोणत्या धर्मामधील एक महत्वाचा धार्मिक ग्रंथ आहे? मग हा कोणत्या धर्मामधील महत्वाचा धार्मिक ग्रंथ आहे? तर धम्मपदा हा बौद्ध धर्मातील एक काय महत्वाचा धार्मिक ग्रंथ आहे. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की धम्मपदा हे कोणाच्या उपदेशाचं संग्रहित स्वरूप आहे? मग हे कोणी दिलेल्या उपदेशाचं संग्रहित स्वरूप आहे? तर हे गौतम बुद्धांनी दिलेल्या उपदेशाचं संग्रहित स्वरूप आहे. आता याच्यामध्ये अजून एक प्रश्न विचारला जातो. आता इथं आपल्याला काय विचारलंय? अध्याय विचारलंय, पण असं विचारलं जातं की धम्मपदामध्ये एकूण किती गाथा आहेत? तर याच्यामध्ये पहा किती गाथा आहेत, चारशे तेवीस गाथा असून त्या किती अध्यायामध्ये आहेत? तर त्या सव्वीस अध्यायामध्ये विभागलेल्या आहेत. खूप महत्वाचं आहे, लक्षातच ठेवायचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न सात नंबर पहा, कर्नाटकी गायक आणि संगीतकार मंगलमपल्ली बालमुरलीकृष्ण, मंगलमपल्ली बालमुरलीकृष्ण हे डॅश हे त्यांच्या कोणत्या वादनासाठी प्रसिद्ध आहेत? मग हे कोणते वादकाचे वादक होते? तर हे व्हायोलिन वादनासाठी प्रसिद्ध आहेत. कोण? मंगलमपल्ली बालमुरलीकृष्ण. आणि हे कोणते संगीतकार आहेत? तर हे कर्नाटकी आहेत, हे पण लक्षात ठेवा. <coughs> सॉरी, हे कोण आहेत? कर्नाटकी आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यावरती सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. <coughs> पुढचा प्रश्न आहे आठ नंबर, मायक्रो फायनान्स इन्स्टिट्यूशन नेटवर्क ची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? काय?
मायक्रो फायनान्स इन्स्टिट्यूशन नेटवर्क ही एक संस्था आहे आणि हिची स्थापना कधी झाली असं विचारलंय, तर हिची स्थापना कधी झाली आहे? दोन हजार नऊ मध्ये झाली आहे. या संस्थेचं मुख्यालय कुठे आहे पहा, तर हे गुडगावमध्ये आहे. गुडगाव कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे हरियाणामध्ये आहे. आणि ही काय पहा, तर ही भारतातील मायक्रो फायनान्स क्षेत्रासाठी संघटना असून हिचे सदस्य देशातील काय आघाडीच्या मायक्रो फायनान्स संस्था आहेत. म्हणजे देशातील ज्या आघाडीच्या मायक्रो फायनान्स म्हणजेच काय सूक्ष्म वित्त पुरवठा करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांनी काय ही संघटना स्थापन केलेली आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, महाराष्ट्राच्या दोन हजार वीस एकवीसच्या आर्थिक पाहणीनुसार वर्ष दोन हजार अठरा एकोणीस मध्ये निव्वळ पेरणी क्षेत्र राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या डॅश डॅश टक्के होते. काय विचारलंय? जे राज्याचं पेरणी क्षेत्र आहे हे पेरणी क्षेत्र राज्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के आहे? मग भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के पेरणी क्षेत्र होतं? तर पंचावन्न टक्के पेरणी क्षेत्र होतं. आता प्रश्न विचारला जातो, हा प्रश्न एम पी एस सीने विचारला होता बरं का, तुम्हाला सांगतो मी कोणता, की महाराष्ट्र राज्याचं एकूण भौगोलिक क्षेत्र किती लाख हेक्टर आहे? इथं हेक्टरमध्ये विचारल्या, चौकिमीमध्ये नाही. नाही तुम्ही म्हणता तीन लाख सात हजार सातशे तेरा चौकिमी. इथं काय विचारलं होतं पहा, हेक्टरमध्ये विचारलंय. मग ते किती हेक्टर होतं पहा, तर ते तीनशे सात पॉईंट अठ्ठावन्न लाख हेक्टर आहे. लक्षातच ठेवायचं, प्रश्न एम पी एस सीने विचारलेला आहे, म्हणजे टी सी एस सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारू शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया दहा नंबर. जगातील प्राण्यांच्या एकूण प्रजातीपैकी डॅश डॅश पेक्षा अधिक प्रजाती भारतात आहे, तर किती? सात पॉईंट पाच टक्क्यापेक्षा जास्त प्रजाती कुठे आहेत? भारतामध्ये आहेत. कुठल्या? तर जगातील प्राण्यांच्या एकूण प्रजातीपैकी. हे प्रश्न तुम्हाला पुस्तकात सापडणारे नाहीत मित्रांनो. हे प्रश्न तुम्हाला कुठं भेटणार आहेत? फक्त आणि फक्त टी सी एसच्या पी वाय क्यू मध्ये, म्हणजे टी सी एसने घेतलेल्या प्रश्नपत्रिकेमध्येच तुम्हाला हे प्रश्न भेटणार आहेत. म्हणून तुम्हाला टी सी एसच्या प्रश्नपत्रिका खूप महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न पहा अकरा नंबर. ज्वालामुखीच्या बेसॉल्टिक लावाच्या विघटनाने खालीलपैकी कोणती मृदा तयार होते? प्रश्न थोडासा सोपा होता, कारण कशामुळे ज्वालामुखीच्या बेसाल्टिक लाव्हापासून कोणती मृदा तयार होती? तर काळी मृदा तयार होती. ठीक आहे, दख्खनच्या पठारावरती काय होते आपल्याला काळी मृदा पाहायला भेटते. मग ही कशापासून तयार झालेली आहे? तर ज्वालामुखीच्या बेसाल्टिक लाव्हापासून ही मृदा तयार झालेली आहे. मग तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आता काळी मृदा याच्यावरती आपल्याला प्रश्न होता, सांगितलेला आहे. मग जांभी मृदेची निर्मिती कशापासून होती? तर ही जांभा खडकापासून होते. त्याच्यानंतर गाळाची मृदेची निर्मिती पहा, वाळू मिश्रित लोम प्रकारची मृदा असून ही मृदा काय कोकणात आढळते. आता काळी मृदा म्हणजे दख्खनची मृदा, तिला कापसाची आपण काळी कसदार मृदा म्हणतो ती, आणि गाळाची मृदा याच्यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तांबडी पिवळसर मृदा काय आहे? उंचावरील डोंगराळ प्रदेशामध्ये काय होती? तांबडी आणि पिवळसर मृदा आढळते. ठीक आहे, पुढचा प्रश्न सतरा नंबर सॉरी बारा नंबर, सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन मुंबईत गोवालिया टँक म्हणजेच क्रांती मैदान येथे आयोजित केले होते. खालीलपैकी कोण या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? काय विचारलंय? एकोणीसशे बेचाळीसचं जे काँग्रेसचं अधिवेशन होतं याचे अध्यक्ष कोण होते असं विचारलंय. मग याचे अध्यक्ष कोण होते? मौलाना अबुल कलाम आझाद हे काय होते? याचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, एकोणीसशे बेचाळीसचं काँग्रेसचं अधिवेशन कोणत्या ठिकाणी झालं होतं? तर हे मुंबईत झालं होतं. कोणत्या मैदानावर झालं होतं? तर हे गोवालिया टँक मैदानावरती झालं होतं. त्याचंच नाव काय ठेवलंय आता? क्रांती मैदान ठेवलंय. आणि हे कधी भरलं होतं? सात ऑगस्ट आणि आठ ऑगस्ट दोन्ही तारखा लक्षात ठेवायच्यात. का? तर सात ऑगस्टला हे चालू झालं होतं आणि आठ ऑगस्टला या ठिकाणी महात्मा गांधीजींनी एक महत्वाचा ठराव मांडला होता, तो म्हणजे कोणता? चले जाव, चले जाव ठराव. मग याच्यावरती प्रश्न विचारला जातो, काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये चले जाव ठराव मांडला? तर कोणत्या अधिवेशनामध्ये? एकोणीसशे बेचाळीसच्या अधिवेशनामध्ये. आणि कधी मांडला हा सुद्धा प्रश्न विचारला जातो, तर कधी मांडला होता? आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवायचं. याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर महात्मा गांधीजींनी या ठिकाणी घोषणा दिली होती दुसरी, ती म्हणजे कोणती होती? करेंगे या मरेंगे. हे पण लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी काय करायच्या लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न बघूया, तेरा नंबर, खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील प्रख्यात व्यक्तिमत्व आहे? दोन व्यक्तिमत्व दिलेत आणि पुन्हा खाली आपल्याला चार या ठिकाणी पहा पर्याय दिलेले आहेत. ठीक आहे, मग बघूया वरचे दोन व्यक्तिमत्व कोण आहेत पहा. भाऊराव कृष्णाजी गायकवाड, दिंडोरी येथे जन्म, आणि वसंत कानेटकर नाटककार आणि कादंबरीकार. तर आपलं उत्तर काय आहे? एक आणि दोन दोन्ही बरोबर आहेत. तर भाऊराव कृष्णाजी गायकवाड यांचा जन्म कुठं झाला होता? दिंडोरी या ठिकाणी झाला होता. आणि वसंत कानेटकर हे कोण होते पहा? नाटककार होते, त्याचबरोबर कादंबरीकार सुद्धा होते. ठीक आहे, लक्षात ठेवा, बाकी जास्त काय यांचं लक्षात ठेवलं नाही तरी चालेल, एवढं जरी लक्षात ठेवलं तरी भरपूर होईल. ठीक आहे, चौदा नंबर, खालीलपैकी कोणत्या राज्यात धनकुल गीत खूप प्रचलित आहे? हे जे गीत आहेत किंवा नृत्य आहेत याच्यावरती प्रश्न भरपूर विचारते टी सी एस. मग धनकुल गीत हे कोणत्या राज्यामधलं आहे? तर हे छत्तीसगड राज्यामधलं आहे. आदिवासी समाजामध्ये हे गीत म्हटलं जातं, पीक कापणीच्या काळामध्ये म्हटलं जातं किंवा जर पाऊस येत नसेल तरी सुद्धा हे गीत म्हटलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, पंधरा नंबर पहा, चले जाव ही चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? आत्ताच वरच्या प्रश्नात घेतली की नाही आपण एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनामध्ये अधिवेशनात. मग चले जाव चळवळ कधी सुरू झाली? एकोणीसशे बेचाळीसला. पहा तारीख पण सांगितली होती, आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी काय गवालिया टँक मैदान मुंबई येथे भरलेल्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात चले जाव ठरवायचा सराव ठराव संमत करण्यात आला. या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? मौलाना आझाद होते. आणि गांधीजींनी कोणता संदेश दिला होता जनतेला? करा किंवा मराचा संदेश दिला होता. पहा लक्षात आलं तुम्हाला? एकाच मुद्द्यावरती काय होतात, फिरून फिरून प्रश्न टी सी एस कडून विचारले जातात आणि आपण हे प्रश्न मनाने घेतलेले नाहीत. हे सगळे प्रश्न काय आहेत, टी सी एसने विचारलेलेच प्रश्न आहेत आणि तुमची परीक्षा कोण घेणार आहे, टी सी एसच घेणार आहे. म्हणून तुमच्यासाठी हे प्रश्न काय आहेत, खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया, दहा सोळा नंबर, भारताच्या राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष. किती वेळेस प्रश्न आलाय, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या विद्यार्थ्याला उत्तर माहीत नसेल ना त्याच्यासाठी प्रामाणिकपणे माझं सांगणं आहे की तुम्ही अभ्यास करू नका, परीक्षेची तयारी करू नका. का तर भरपूर स्पर्धा आहे. त्या स्पर्धेत जर तुम्हाला असे सोपे सोपे प्रश्न जर तुमच्या पाठ नसतील, तुम्हाला माहीत नसतील, तर याच्यामध्ये तुम्ही टिकणं खूप अवघड आहे. टिकू शकता नाही असं नाही, पण त्यासाठी मग तुम्हाला काय करावं लागेल, भरपूर मेहनत घ्यावं लागेल. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर पहा आता या ठिकाणी बाग बाकीचे ऑप्शन काय पहा, राजेंद्र प्रसाद आणि गोपाळ गणेश माळवणकर. आता हे गोपाळ गणेश नाहीये, हे ग वा माळवणकर आहे, म्हणजे गणेश वासुदेव माळवणकर आहे. इथं पर्याय बघा, त्यांनी पर्याय सुद्धा काय केला होता, कन्फ्युजन करणारा. हे गोपाळ गणेश कोण होते, आगरकर होते. ठीक आहे, आणि हे गणेश वासुदेव माळवणकर आहे, त्यालाच आपण काय म्हणतो, ग वा माळवणकर. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा घटना समितीचे अध्यक्ष कोण होते, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. आणि लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते, तर हे गणेश वासुदेव माळवणकर, त्यालाच काय म्हणतो, ग वा माळवणकर म्हणतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया सतरा नंबर, घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणत्या कलमानुसार, तर कलम तीनशे साठ नुसार काय होते, आर्थिक आणीबाणी लावली जाते. ठीक आहे, अजून एकदाही लावली नाही, भारत स्वतंत्र झाल्यापासून अजून एकदा सुद्धा आर्थिक आणीबाणी लागू केलेली नाही. मग या ठिकाणी तुम्हाला विचारलं जातं की राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट कोणत्या कलमानुसार लावली जाते, तर कलम तीनशे छप्पन नुसार काय केली जाते, राष्ट्रपती राजवट लावली जाते. त्याच्यानंतर तीनशे चोपन्न कशासाठी आहे पहा, आणीबाणीच्या वेळेस महसूल व्यवस्था याच्यासाठी कलम आहे. याच्यावरती एम पी एस सीने मागच्याच वर्षी प्रश्न विचारला होता. ठीक आहे, म्हणजे म्हणून तुम्हाला सांगतो मी, तुम्ही जर असा ब्रॉड लेवलने अभ्यास केला ना तर तुमची कुठलीही परीक्षा असू द्या त्याला याचा काय होणार, फायदाच होणार. ठीक आहे, त्याच्यानंतर तीनशे बावन्न कशासाठी आहे, तर राष्ट्रीय आणीबाणीसाठी आहे. खूप महत्त्वाचा कलम आहे तीनशे बावन्न काय, राष्ट्रीय आणीबाणीसाठी आहे. आणि तीनशे साठ याच्यावरतीच आपल्याला प्रश्न होता, सांगितलं याचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न अठरा नंबर, एकोणतीसवे राज्य म्हणून दोन जून दोन हजार चौदा पासून कोणते राज्य अस्तित्वात आले? मग एकोणतीसवं राज्य म्हणून कोणतं राज्य अस्तित्वात आलं होतं, सगळ्यात शेवटचं राज्य कोणतं होतं, तर ते तेलंगणा होतं. आता प्रश्न विचारला जातो की तेलंगणाची निर्मिती कधी करण्यात आली, तर कधी, दोन जून दोन हजार चौदाला. कोणत्या राज्यातून वेगळं करण्यात आलं होतं तेलंगणाला, किंवा तेलंगणाची निर्मिती कोणत्या राज्यातून करण्यात आली होती, तर ती आंध्र प्रदेशमधून निर्मिती करण्यात आली होती. आता इथं एकोणतीस राज्य दिले, पण सध्या भारतामध्ये किती राज्य आणि किती केंद्रशासित प्रदेश आहेत हे लक्षात ठेवायचं. राज्य किती आहेत, अठ्ठावीस राज्य आहेत आणि केंद्रशासित प्रदेश किती आहेत? तर एकूण आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. लक्षात ठेवा, प्रश्न विचारू शकतात आणि बऱ्याच वेळेस आपले असे सोपे सोपे प्रश्न काय होतात मग परीक्षेमध्ये चुकतात. आता हे अठ्ठावीस का, इथं एकोणतीस सांगितलंय, मग आता अठ्ठावीस का? तर जम्मू काश्मीर तुम्हाला राज्य होतं माहीत असेल, मग त्याचा काय केलाय सध्या राज्याचा दर्जा काढून घेतलाय आणि त्याच्यामधून दोन केंद्रशासित प्रदेश निर्माण केलेत. एक केलाय जम्मू काश्मीर ज्याला काश्मीर म्हणतात आणि दुसरा कोणता? लडाख. लक्षात ठेवा, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया, एकोणीस नंबर म्हणजे आपला शेवटचा प्रश्न आहे. सध्याची लोकसभा कितवी लोकसभा आहे असं विचारलंय. प्रश्न परीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे, खूप सोपा प्रश्न आहे. याचं उत्तर काय करायचं मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचंय. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक सुद्धा नक्की करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.